मागत हो, संदीप क्षीरसागर साहेब मागतात, अंजली ताई मागतात, जेवढे मोर्चे निघतात ते लोक मागतायत. प्रकाशदादा सोळंके हे त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार आहेत, पाचव्या टर्मचे, पाचवी टर्म आहे त्यांची, माझी पाचवी आहे, त्यांची पाचवी आहे. ते पाचव्या टर्मचे आमदार हे धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा मागतात, पण मी अजून मागितलेला नाही, सध्या तरी मी मागत नाही. आणि आज काहीतरी ते वेडवाकडं बोलले असं माझ्या कानावर आलंय बरं का, बघून घेतो वगैरे वगैरे.
नाही, ते असंही म्हणाले की आम्ही आतापर्यंत शांत होतो, आम्ही शांत आहेत असं समजू नका.
हा, एवढंच बोललेत ना. एक पत्रकार मला म्हणले बघून घेतो, हे आमच्यात भांडण नका लावलं का एवढं.
ते म्हणाले
ते जे बोललेले आहेत आणि शासकीय कार्यक्रमात उद्या त्यांचंही नाव आहे, जर उद्या ते बी या माझ्या कार्यक्रमाला आले तर मी त्यांचंही स्वागत करेल इथं, कारण प्रोटोकॉलनुसार ते राज्याचे मंत्री आहेत. आणि परवाच्याला मात्र त्यांच्या ह्या घोटाळे घाटाळे अमक टमक याच्यावरती मी परवा 6 तारखेला बोलेल. पण 6 तारखेला कार्यक्रमाच्या पळापळीमुळे दमलो आणि दमलो मी दमलो आणि झोपलो समजा, सकाळी नाही उठलो लवकर, तर मग 7 तारखेला बोलू. सत्ते पे सत्ता, एक चित्रपट होता ना, सत्ते पे सत्ता.
पण राजीनामा मागायची तारीख कोणती ठरली का?
कारण काय म्हणजे त्याची काय वाट
नाही, मी अजून मी राजीनामा मागतच नाही ना, मी फक्त वर्णन करतोय, त्याची माहिती देतोय. इतक्या लवकर कशाला राजीनामा मागायचा, चलू द्या ना त्यांचा राजीनामा.
तुम्ही तारीख काय ठरवली असेल ना?
त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही हा विषय ज्यांच्याकडे आहे ते आदरणीय अजितदादा पवार ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहत आहेत आणि मग आम्ही राजीनामा मागून काय उपयोग होणार आहे? दादा म्हणतायत की बाबा ह्याच्यात तथ्य आहे का, त्याच्यात तथ्य आहे का, हे सगळं तपासू, त्यांचंही बरोबर आहे. मग सगळी तथ्य त्यांना तपासू द्या, मग अजितदादा त्या बाबतीतला निर्णय करतील. आम्ही म्हणजे चिलटा चालटांनी बोलून काय उपयोग आहे? आम्ही कोण आहेत? झुरळ आहेत आम्ही.
मित्रांनो, धनंजय मुंडे लपण्याचा प्रयत्न करत आहेत, पळवाट शोधण्याचा प्रयत्न करत आहेत, समाजाच्या नावावर लपण्याचा प्रयत्न करत आहेत, वेगवेगळे हातखंडे वापरत आहेत, जे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी जे केलेलं आहे, जो भ्रष्टाचार केलेला आहे, केलेला असेल नसेल, परंतु चौकशीला सामोरं जाणं हे अगदी क्रमप्राप्त आहे आणि प्रथम दर्शनी तरी उघडपणे भ्रष्टाचार झालेला आहे असं दिसून येत आहे. त्यामुळे पळून जाण्यामध्ये कसलाही अर्थ नाही. एकंदर संपूर्ण सरकारच, केवळ धनंजय मुंडे नव्हे तर अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मित्रांनो हे रॅकेट खूप मोठं आहे. परंतु सध्या प्रथम दर्शनी धनंजय मुंडेंच्या विभागामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, पीक विमा घोटाळा असेल, असे अनेक घोटाळे आहेत ज्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा अगदी 100% फिक्स आहे आणि असा माणूस जर हे आरोप सिद्ध झाले तर परत मंत्री होण्याच्या योग्यतेचा नाही. मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.